नाही पण मला ह्या ऋषीवर आज्ञा नाही.
सीते.
बोला बाबा.
मी एक साधू आहे.
हाय ना?
तुझ्या दारामध्ये आलेलो आहे.
हो हो. बाबा तुम्ही ह्या रेषेच्या आतमध्ये या.
हा.
तुम्हाला आनंदानं मी भिक्षा वाढीते.
हा?
या रेषेच्या आतमध्ये या.
हिरवी गुटी.
रेगुटी नाही तर चिरुटी. याला बाबा कोणा केले?
आईला बाबा.
आतमध्ये या.
एवढी शिरी गुटी.
हा रेगुटी तर रेगुटी बाबा. काय झालंय?
सीते.
हा?
तुम्हाला अजून ओळखलं नाही.
मी का तो घरी नांदायला होते भाऊ?
सीते.
हा.
हिला माहीतच नाही मी कोण आहे. चौदा चौकड्याचा रावण आहे. सीते.
बोला ना बाबा.
एवढी शिरी गुटी.
हो.
सीते जर मी अलग निरंजन म्हटलं सात समुद्राच्या पल्याड जातो.
म्हटले? लयच पावर आहेत मग काय? हो.
अलग निरंजन म्हटलं सात समुद्राच्या आल्यावर येतो.
हा. वा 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 बाबा तुम्ही एवढे पॉवरफुल आहे. माग चालला वजे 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 सरकत इकडे. बाबा अल्लख निरंजन म्हणले का सात समुद्राच्या तिकडे जातात?
शंकाच नाही काही शंकाच नाही.
अल्लख निरंजन म्हणले. अल्लख निरंजन म्हणले का सात समुद्राच्या अलीकडे ते?
शंकाच नाही.
काय श- एक काम करा.
काय?
किती पब्लिक बस.